कोरेगाव नगरीच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा. भारत सरकारतर्फे घेण्यात येणाऱ्या CA अर्थात सनदी लेखापाल परीक्षेत कोरेगावची सुकन्या कुमारी दिव्या संतोष बर्गे हिने मिळवले उज्ज्वल यश. समस्त बर्गे भावकी मंडळीतील बर्गे कुटुंबातील पहिली महिला CA होण्याचा मिळाला बहुमान. कोरेगाव नगरीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थांतर्फे कुमारी दिव्या हिचा विशेष सत्कार. कोरेगाव शहरातील महादेवनगर येथील रहिवासी असणारे तालुका मास्तर शंकरराव विठ्ठलराव बर्गे यांची पणती व यशवंत शंकरराव बर्गे यांची नात असणाऱ्या कुमारी दिव्या संतोष बर्गे हिने CA अर्थात सनदी लेखापाल परीक्षेत उज्ज्वल यश मिळवले आहे. त्याचबरोबर ती समस्त बर्गे मंडळीतील बर्गे कुटुंबातील पहिली महिला CA अर्थात सनदी लेखापाल होण्याचा बहुमानही तिने मिळवला आहे. याबद्दल तिचा भैरवनाथ वार्षिक रथोत्सवा दिवशी श्री भैरवनाथ मंदिरात यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजीराव बर्गे काका, उपाध्यक्ष CR Barge तात्या, सचिव गजानन बर्गे भाऊ, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश आप्पा बर्गे आदी मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष किशोर नानासो बर्गे, अमरसिंह शहाजीराव बर्गे, विकास शहाजीराव बर्गे, सम्राट बर्गे भैया, मनसे तालुका प्रमुख सागर संभाजीराव बर्गे, शिवसेना शहर प्रमुख अक्षय बर्गे, नरेश गायकवाड, पैलवान अक्षय भोसले, प्रणव फत्तेसिंह बर्गे आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिव्या संतोष बर्गे यांनी मुलींसाठी खास संदेश देताना म्हटले की, कोणत्याही परीक्षेत सतत प्रयत्नशील, सततचा अभ्यास केला तर मुलीही खूप मोठी प्रत्येक क्षेत्रात झेप घेऊ शकतात. CA अर्थात सनदी लेखापाल परीक्षेत काही अडचणी असल्यास मुलींनी थेट माझ्याशी संपर्क साधावा, योग्य ते मार्गदर्शन केले जाईल.
कोरेगावची सुकन्या, बर्गे परिवारातील पहिली सनदी लेखापाल CA कुमारी दिव्या संतोष बर्गे, तालुका मास्तर शंकरराव विठ्ठलराव बर्गे यांचा वारसा सांगणारी.
यांची पणती, त्याचप्रमाणे यशवंत शंकरराव बर्गे यांची नात, खऱ्या अर्थानं या यशाची शिल्पकार असणाऱ्या श्रीमती वर्षा संतोष बर्गे यांचं मी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी कुमारी दिव्या संतोष बर्गे यांचा भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे व त्याचप्रमाणे त्यांच्या मातोश्री श्रीमती वर्षा संतोष बर्गे यांचाही या ठिकाणी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी सन्मान होणार आहे. हा सन्मान यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजीराव कृष्णराव बर्गे, उपाध्यक्ष चंद्रकांत रावसाहेब बर्गे, सचिव गजानन शिवराम बर्गे, सहसचिव भानुदास वसंत सुतार, यात्रा कमिटीचे सदस्य दिनेश अप्पा बर्गे, यात्रा कमिटीचे सदस्य किशोर नानासाहेब बर्गे, सम्राट प्रतापराव बर्गे, यात्रा कमिटीचे सदस्य राजेंद्र वसंतराव धनवडे, यात्रा कमिटीचे सदस्य सागर संभाजीराव बर्गे, अक्षय किरण भोसले, प्रणव फतेसिंग बर्गे, गणपत अभय जगन्नाथ बर्गे. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कन्येचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी त्यांच्या कुटुंबाला विनंती करतो, पुढे येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
नमस्कार. आज खरं तर सकाळपासून पुण्यावरून आली आहे. सकाळपासून विचार करते काय बोललं पाहिजे काय नाही. आत्ता जेव्हा बोलायची वेळ आली तेव्हा सुचत नाही आहे. पण आज मी CA झाल्याबद्दल कोरेगावमध्ये माझा सत्कार झाला आहे. आता आम्ही भैरवनाथाच्या मंदिरात आहे. भैरवनाथ मंदिराच्या कमिटी आणि ग्रामस्थांनी मिळून मला एवढा माझा सन्मान केला, ह्याच्याबद्दल मी खूप ऋणी आहे आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि मी कोरेगावमधल्या सगळ्या मुलींसाठी सांगू इच्छिते की फक्त एक झेप घ्या, सर्व काही होऊ शकतं आणि तुम्हाला काही लागलं तर मी आहे. धन्यवाद.